जगामध्ये आई म्हणजे सर्वप्रथम गुरु असते, ते कोणाची असो. असे जे काही सांगली जिल्ह्यातील सावळज या गावी गरीब कुटुंबातून सुरुवात झाली. त्या आईचे कष्ट हे पाचवीलाच पुजलेले. अशा हलाखीच्या परिस्थितीमधून त्यांनी आपल्या मुलाला नुसतं घडवलंच नाही आहे, तर संपूर्ण देशासाठी एक आदर्श निर्माण केला आहे. अशा थोर समाजसुधारक आई म्हणजे दिवंगत हौसाई बंडू आठवले, म्हणजेच केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या मातोश्री. आज त्यांची आठवण येण्यासारखंच काम आहे. केंद्रीय मंत्री खासदार रामदासजी आठवले युथ फाउंडेशन संचलित हौसाई वृद्धाश्रम सांगली, संस्थापक संदेश भंडारी, व्यवस्थापक सिद्धार्थ कांबळे, सचिव रश्मिताई भंडारी यांच्या माध्यमातून सांगली निराधार सुसज्ज आणि निराधार लोकांची सेवा करण्याच्या उद्देशाने हौसाई वृद्धाश्रम सांगली या संस्थेची स्थापना केली आहे, अशी माहिती अध्यक्ष संदेश भंडारी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. आमचा उद्देश हाच राहील की जिल्ह्यातूनच काय, हिंदुस्थानातील कुठलीही माताही उपाशी राहू नये, हा आमचा उद्देश आहे. या उद्देशाने आम्ही या संस्थेची स्थापना केली आहे. या प्रसंगी संस्थेचे संचालक सिद्धार्थ कांबळे, जयवंत माळी, निलेश भंडारी, धनराज जाधव, श्रीहरी खबाले, भीमराव भंडारी, अजय पवार, हाजी शाबाद मेहतर, ॲडव्होकेट शिवाजीराव कांबळे, नसीर मुजावर, महेंद्र गाडे, जितेंद्र पवार, चित्राताई भंडारी, अतुल डांगे, विकास भंडारी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.
आणि आपले सांगली जिल्ह्याचे सुपुत्र रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानुसार आपण ही संस्था गेली सोळा वर्ष चालवतोय, रामदासजी आठवले युथ फाउंडेशन. आणि रामदासजी आठवले युथ फाउंडेशन संचलित हौसाई वृद्धाश्रम जे आहे ते आपण गेले दोन अडीच वर्ष आपण सुरू करतोय. आणि ह्या दोन वर्षामध्ये ह्या सांगली जिल्ह्यातील गरीब शेतकऱ्यांच्या माता भगिनी असतील, वयोवृद्ध वृद्धाश्रमामध्ये राहणारी जी काही वयोवृद्ध माणसं आहेत त्यांची सेवा करण्याच्या उद्देशानं आपण हे वृद्धाश्रम सुरू केले. खरं तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि समाज कल्याण मंत्री आपल्या देशाचे नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या विभागातून हे वृद्धाश्रम पूर्णपणे मोफत आहे. सांगली जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील, देशातील तमाम वयोवृद्धांना स्वतःचं हक्काचं घर मिळावं ह्या उद्देशानं ही योजना आहे. ह्या वृद्धाश्रमामध्ये मोफत सगळ्या सोयीसुविधा दिल्या जातील. जिल्ह्यातील जे काय वृद्ध माणसं आहेत त्यांची सगळी सेवा केली जाईल. मग खाणं, पिणं, राहणं, कपडे लत्ते, औषधोपचार या सगळ्या सोयीसुविधा पुरवायचं काम हौसाई वृद्धाश्रम हे करेल. आता वास्तविक हौसाई बंडू आठवले या ज्या मातोश्री आहेत आमच्या आठवले साहेबांच्या, त्यांनी संपूर्ण आयुष्य समाजासाठी खर्ची घालणारं नेतृत्व तयार केलं.
वयाच्या सहाव्या महिन्यामध्ये असताना त्यांचं म्हणजे आठवले साहेबांचे वडील ज्यावेळेला सहा महिन्याचे आठवले साहेब असताना निघून गेले, त्यावेळेला आपल्या मुलाला त्यांनी सांभाळून शेतामध्ये मोलमजुरी करून त्यांना मंत्रिपदापर्यंत नेलं आणि त्यांच्या माध्यमातून त्या देशातील तमाम बहुजनांचा या ठिकाणी विकास होतोय. म्हणून त्यांच्या या माऊलीच्या नावानं हे वृद्धाश्रम आपण सुरू करतोय. मातोश्री हौसाई यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून इथून पुढच्या काळामध्ये जिल्ह्यातल्या माता भगिनींची सेवा, वडीलधाऱ्या मंडळींची सेवा निस्वार्थीपणे मोफत केली जाईल, अशी या ठिकाणी मी अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष या नात्यानं करतोय. या ठिकाणी अतिशय सुसज्ज असं हे राहण्याचं ठिकाण बनवलेलं आहे. त्यांना राहण्यासाठी गर आंघोळीसाठी गरम पाणी असेल, इथला स्टाफ जवळजवळ सोळा लोक अशी डॉक्टर आहेत, इथं अधीक्षक आहेत, उच्च शिक्षित सगळी मंडळी आहेत. स्टाफ सेवा करण्यासाठी महिलांचा स्टाफ वेगळा आहे, पुरुषांसाठी स्टाफ सुद्धा वेगळा आहे. खाण्यापिण्याची कुठलीही कमतरता यामध्ये नाही. माझे या हौसाई वृद्धाश्रमाचे अध्यक्ष सिद्धार्थ कांबळे म्हणून आहेत, ते पुण्यामध्ये उद्योजक आहेत. त्यामुळं इथं कुठल्याही प्रकारची कुठल्या गोष्टीची कमतरता भासणार नाही अशा पद्धतीचा आम्ही हे वृद्धाश्रम सुरू करतोय. सांगली जिल्ह्यातून आपण सामाजिक कार्य करण्या करणारी काही मंडळी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे नगरसेवक आहेत. या स-, संचालक बॉडीमध्ये सर्वसमावेशक अशा पद्धतीचं आपलं या ठिकाणी काम करतोय आपण. त्यामुळं ह्या वृद्धाश्रमाला माझं आव्हान आहे की जिल्ह्यातील काही सेवाभावी संस्था असतील, जिल्ह्यातील काही सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांनी ह्या वृद्धाश्रमाला लाभार्थी पाठवावेत, वयोवृद्ध माणसं पाठवावीत. निश्चितपणे त्यांची आम्ही सेवा विनामूल्य मोफत अशा पद्धतीने करतो.